राम राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे का? आता तुम्ही म्हणसाल एवढा मोठा मुळवट भरलाय आणि ही काय भानगड आहे, कुठं आहे ही टीम अशी बसली इथं? इथं पुड्या उचकाटायला चालू आहे त्या. पूजा.
पॅकअप झालंय हो वडापावसाठी.
हा, आम्ही कुठं आलोय माहिती आहे का आज? आज एक लक्ष्मी आईचं गाण्याची शूटिंग आहे आज. लक्ष्मी आईची आखाड स्पेशल आखाडासाठी आणि त्या गाण्याच्या शूटिंगसाठी आम्ही लोकेशनला आलो इकडं. हे बघा, ही झाड, ही मंदिर मागं आणि शूटिंग वगैरे पॅकअप झालेले आहे आता. आणि आता भुका लागले त्या पोरांना. हे बघा कोण कोण आले. समर्थ आहे, गणू आहे, लखन आहे आणि दर्शू. बघा इकडं दादा. हाय पूजा.
जेवा जेवा या.
हा, तर मग इथं आमचा नाश्ता चालू आहे. नाश्त्याला काय काय आणलंय बघा. नाश्त्याला आणले इथं पॅटीस आणले. अजून काय काय?
वडापाव,
वडापाव, पॅटीस,
बटाटा चिप्स, राजगिऱ्याचा लाडू, केळीचं चिप्स.
हो दादा, कसं वाटतं इकडं मोकळ्या मैदानात बसून खायला? आणि शूटिंगचं पॅकअप झालंय सगळं. आता पोरांचं आवरावरी चालू आहे तिकडं. गाडीवरती सगळं सामान वगैरे बांधलेलं आहे तिकडं. लखन आहे, गणू आहे, समर्थ आहे, बापू आहे इथं. बापूला द्या की इकडे. ए, तुम्हीच खात बसलाय <laughs> हे अरे. तर माझा काय उपास आहे, सोमवार आहे माझा. तर माझ्यासाठी उपासाला आहे इथं राजगिऱ्याचं लाडू. या मस्तपैकी लाडू खायला मुलांनो या. दर्शूल, हे दर्शूल, इकडं बघ. हे दर्शूल, हाय. बसा. आता पॅकअप झालं शूटिंगचा. आता नाश्ता वगैरे करायचा आणि निघायचं आहे आम्हाला. आज संध्याकाळी पण कार्यक्रम आहे, इकडं बसवायचे. उरकाउरकी चालू आहे. पूजा, पॅटीस कसा आहे?
छान.
आहे ना पॅटीस सारखा आहे ना सेम? बरं.
सासू पॅटीस सारखं.
दादा बस की खाली. हम्म? खाली बसून खावा. दादाला वडापाव आवडते तर दर्शूला पॅटीस. त्याच्यापासून मोबाईल घे म्हणजे खाईल ती. खातोय ना दर्शू? कशी काय वाटली शूटिंग मग? हम्म? ऍक्टिंग कशी वाटली? हम्म.
त्याला कशाचं घेणं देणं नाही, ते गाडीत बसला होता.
मोबाईल बघत. पोरानो, हलगी राहिली तो का हलगी राहिली. चला. मुलांच्या आवरावरी चालू आहे तिकडं.
वडापाव द्या का?
बापूला दे पॅटीस. ठीक.
पोरांना हे त्याची.
त्यांचं हो तर पडायचं आपण इथं चक्कर येईल.
लय दम असतो लेकरांचा, लय दमान.
बंद कर.
चला मग पूजा, bye.
Tata, bye bye. Bye bye, tata.